तर गाईस, आता आम्ही जाणार आहे युनिफॉर्मचे कपडे घ्यायला.
बोरिवली स्टेशनला.
हम्म.
स्टेशनला आता आम्ही चला.
तर फ्रेंड्स, आता संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि आ- आम्ही आता रिक्षामध्ये बसून निघालो आहे शॉपमध्ये. तर आम्ही सीधा शॉपमध्ये दाखवणार तुम्हाला.
स्टेशन रोडला बघ किती गर्दी असते, बघितलं? लोक ऑफिस मधून येतात ना घरी. चल, बस बघ कशा जात आहेत.
कशी आहे?
प्राइस बघ किती रुपयाला आहे.
विचार विचार.
अ
दात दातवाला पण नाही का?
काय? आधी जे आहे ते घेऊया, चल.
स्वस्तिक स्वस्तिक असेल मग घे. नाही स्वस्तिक असेल.
चल. जा मंथन, हा युनिफॉर्म
थंड पाणी नाही धुवायचं.
घालून बघतो का? घालून बघ, घालून बघ पटकन.
टी शर्ट बिना.
हा बिना टी शर्टचाच घालून बघ.
नाही नाही,
अरे या टी शर्ट वर घालून बघ ना. दे मी बटन काढून देते ते.
ह्या टी शर्ट वरच
हा ती बुट काढ फक्त, ही पॅन्ट घालून बघ.
थांब ना. अरे
दे मी बटन, तुटून जाईल बटन, बटन तुटेल.
अरे नाही दिसणार नाही, भरोसा तर नाही.
भरोसा काय तुला, बटन तुटलं तर परत आपल्याला नवीन लावायला लागेल.
स्वेटर दिखा.
किती बटन
हम्म, घाल, घालून बघ. लूज नाही ना?
नाही, मोठी ना.
जरासं मोठंच घेतले आम्ही लोकांनी तुला.
जास्त मोठं.
बरोबर आहे.
किधर गई है जेरोक्स निकालने के लिए?
इन होणार ना म्हणतानी.
इन इन तर अरे इन घाण लागते यार मला.
हा, मग ते
इन मला नाही माहिती आहे ना.
ते ह्याच्या पॅन्टच्या आतमध्ये जाणार ना.
पोरजी लोक करतात ते.
हा, ते शर्ट त्याच्या आतमध्ये घालायचं असतं.
ये सब ना देखो, नहीं, ये सब है मेरे को सब उल्टा घड़ी करके
शर्ट आतमध्ये घालायचं म्हणतो.
आतमध्ये असं
डालते हैं अंदर, वापस वही
हा हा,
आणि याच्यावरती असं
उल्टी घड़ी वाली वही है अपने पास.
चांगलं तर दिसतंय. नको आता ते चैन वगैरे नको लावूस. चांगलं वाटतंय व युनिफॉर्म.
त्याच्यात.
थांब, लांबून एक फोटो काढू. इथे ये, इथे उभं राहा. थांब. चांगलं वाटतं युनिफॉर्म.
हम्म हम्म
चल काढ आता ती पॅन्ट काढ. अरे असं नाही, पहिलं पॅन्ट काढ.
मला असं आवडलं. हे शर्ट चांगलं आहे.
इसका लेंथ थोड़ा कम नहीं होगा शर्ट का? हाँ नहीं, लेंथ नहीं कम होगा शर्ट का?
ट्वेंटी फोर
हे घालून असं घालून.
असं साईज.
हा चल, एट नाईन्टी झाले ना, पिशवीत भर. चल थांब, जायचं नाही, थांब. काय घ्यायचं?
हे हे चड्डी
अंडरवेअर तुला आता पाच पाच सहा सहा आहेत ना? यही साईज का देना पुरा.
अंडरवेअरच्या व्हिडिओ.
ए मटकी द्या ना. मटकी नाही, हे हे द्या मसूर. वीस रुपयाचीच द्या. खूप झाली हो ही. वीस रुपये, पंधराचीच द्या मग. नको. कितने का, कितने का ये? एक सौ तीस.
नहीं, आपको हमको बोलो, ये आपको चार सौ रुपये से स्टार्टिंग है.
ये
बर्गर पाहिजे.
काय खातो? पिझ्झा.
पिझ्झा.
कुठे आहे पिझ्झा? पावभाजी आहे. काय खातो? हे बघ इथे पण आहे बघ, हे बघ. लस्सी घेतो.
देखा. आता रिया बघ मला फोन करत राहील.
नंतर दहीपुरी हा.
हा,
दहीपुरी नंतर.
जेवणारच नाहीस का घरामध्ये? हा, ह्याच्यानंतर दहीपुरी बोलतोस.
जेवणार आहे. जेवणार आहे.
हा, रियाला दाखव आता व्हिडिओ. रियाला पार्सल घेते बघ समोसा. हा, पोट भरलं तुझं? <laughs> आता रात्री जेवणार नाहीस.
जेवणार.